वारकऱ्यांच्या आरोग्याची काळजी घेणाऱ्या अनेक संस्था वारी मार्गावर चालत आहेत. जेजुरीमध्ये येऊन वारकऱ्यांना विना स्पर्श, विना औषध उपचार देणारी योगविद्या प्राणिक फाउंडेशन मुंबई ही देखील अशीच एक संस्था. या संस्थेच्या कर्मचाऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर यांनी. पाहूयात.
Jai Hari Vitthal. ज्ञानेश्वर माऊलींची पालखी आज जेजुरीमध्ये आहे आणि या वारी मार्गावरती अनेक उपक्रम सातत्यानं होत असतात. अनेक ठिकाणी महाराष्ट्रातल्या संस्था आहेत ज्या वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये काम करतात आणि त्या या वारी मार्गावरती येतात आणि त्यांच्या त्यांच्या संस्थेची सेवा ही या वारकऱ्यांसाठी उपलब्ध करून देत असतात. माझ्यासोबत मुंबईतल्या पार्ल्यातून आलेली अशीच एक संस्था आहे आणि ही संस्था नेमकी वारी मार्गामध्ये काय करते हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न करतोय. नमस्कार, जय महाराष्ट्रामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. Jai Hari Vitthal. तुमचं नाव सांगा, तुमच्या संस्थेचं नाव सांगा आणि तुम्ही काय नेमकं या वारी मार्गावरती तुमचा उपक्रम चालतो त्याबद्दल माहिती सांगा.
Yogvidya Pranic Healing Foundation of Maharashtra, Pranic Centre Mumbai ही आमची संस्था आहे आणि माझं नाव संध्या आनंद देशमुख आणि अंधेरीमध्ये आमची सेंटर आहे. आणि ही एक उपचार पद्धती आहे जिथे आपण कुठेही औषधांचा वापर करत नाही, विना औषध आणि विना स्पर्श आपण ही उपचार पद्धती करतो आणि अनेक आजारांवरती याचा परिणामकारक उपचार होत असतो.
वारकरी म्हणजे वारीमध्ये तुम्ही आलायत आणि तुम्ही ही सेवा वारीमध्ये देता, तर वारकऱ्यांना याचा फायदा होतो?
हो, गेली 4 वर्षे आम्ही हा उपक्रम इकडे सादर करत आहोत आणि वारकऱ्यांचे स्वतःचे अनुभव आम्ही रेकॉर्ड केलेले आहेत आणि त्यांना खूप आनंद होतो, कारण ते स्वतः इतके परमेश्वराशी तल्लीन झालेले असतात आणि त्यांची इतकी विठ्ठलावरती श्रद्धा असते की त्यांनी ते लगेचच आम्हाला सांगतात की
काय काय फायदा होतो त्यांना?
त्यांचे जी दुखणी असतात ना आणि बरेच वर्षापासूनची दुखणीसुद्धा बरी होतात. आजचंच एक उदाहरण सांगते, म्हणजे ते स्वतः ते हार्ट अटॅक त्यांना आला होता आणि ते गेली 4 वर्ष फक्त वर्षातनं एकदा इथे येऊन आमच्याकडनं हिलिंग घेत आहेत आणि ते म्हणतात की मला बरं वाटलं म्हणून.
वा, सुंदर. आणि हे याचा जो उपचार, ही जी उपचार पद्धती आहे अजून कोणत्या कोणत्या, कारण वारकरी चालत असतात सातत्यानं, मग त्यांना अनेक समस्या, अडचणी, त्यांच्या शारीरिक अडचणी येत असतात, तर त्याच्या संदर्भात काय होतं?
जास्तीत जास्त त्यांचे हातपाय दुखणं हा व्याधी असतो त्यांना, कंबर दुखणं, आणि त्यासाठी आम्ही हिलिंग देतो आणि त्यांना बरं वाटतं आणि त्यांना त्यांचा पुढचा प्रवास करायला चालण्यासाठी सुखकर होतं. आणि मोठ्यात मोठ्या आजारासाठी म्हटलं तर हा एक मी आता हार्टचा जो सांगितला तो एक मोठा आजार.
नक्कीच, मी थोडक्यात तुम्हा सगळ्यांची ही आरोग्यवारी असं म्हणायला हरकत नाही. आरोग्यवारी ही संस्था करते आणि त्यांची जी उपचार पद्धती आहे ज्याला प्राणिक हिलिंग असं म्हटलं जातं, या प्राणिक हिलिंगच्या माध्यमातून अनेक आजारांवरती यशस्वी असे उपचार केले जातात आणि त्याचा प्रयोग या वारी मार्गावरती ही सगळी मंडळी करतायत. आपण त्यांना शुभेच्छा देऊया. कॅमेरामन नित्यानंदसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी जेजुरीमधून.